नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठाचे लाडू बनवतो. हे गव्हाचं पीठ आहे ना, कढईमध्ये गॅस मंद करून बारीक भाजून घ्यायचं आहे.
थोड़ा घी डाल दिया.
त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि बारीक एकदम खमंग भाजून घ्यायचं लालसर होईपर्यंत. चांगलं फ्राय करून घेतलेलं आहे लालसर होईपर्यंत. आता आपण गव्हाचं पीठ भाजून घेतले. आता आपण हे ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत. हे मखाना आहे बारीक केले, हे सुकं खोबरं आहे बारीक तुकडे केले ठेवले, हे मनुके आहेत, हे बदामाचे काप करून ठेवलेत आणि हे काजूचे तुकडे आहेत, हे खसखस आहे आणि हे चारोळे आहेत. आपण आता हे सर्व हे तुपामध्ये भाजून घेणार आहोत. हे देशी तूप आहे.
गोड जा रहा है.
आपण आता हे खोबऱ्याचे काप बारीक करून ठेवलेत, ते आपण आता फ्राय करून घेतोय. छान लालसर होईपर्यंत फ्राय करायचे, गोल्डन गोल्डन भाजून झालेलं आहे बघा, लाल गोल्डन. आणि आता आपण हे बदाम भाजतोय. काजू पण आपण छान भाजून घ्यायचे.
हाँ.
काजू बिजू भाजून झाले आहेत, आता फ्राय करून झाले. आता आपण त्या मनुके आपण फ्राय करून घ्यायचे. आता असे एकदम फुलेपर्यंत फ्राय करायचे आहेत ना, असे फुलले पाहिजेत, असे मनुके फ्राय करून घ्यायचे.
आओ.
आणि तोडलेले आहेत, बारीक बारीक करून ठेवले, ते पण आपण छान कुरकुरीत भाजून घ्यायचे घीमध्ये, तुपामध्ये. बघा हे छान साजूक तूप आहे, वास काय सुंदर सुटलाय बघा, घमघमाट. आपण ही खसखस पण बारीक भाजून घ्यायची, चांगली तळून घ्यायची खसखस. खसखस चांगली भाजून घ्यायची, त्यामध्ये चारोळी टाकून घ्यायचे खसखस बरोबर, ते पण छान भाजून घ्यायचे. आता सर्व आपण ड्रायफ्रूट भाजून घेतले. आता इकडे आपण या गुळामध्ये परातीमध्ये काढून घ्यायचंय मेल्ट केलेला गुळ.
देसी गुड़ है जो.
बघा त्यांचा युपी साईडचा हा ऊसाचा गुळ आहे, ऊसाचा.
हाँ, करना.
आता थंड करून घ्यायचा आहे. गरम गुळामध्ये हे पीठ नाही टाकायचं आहे, चांगला गुळ थंड करून घ्यायचा आहे. मध्ये हे गव्हाचं पीठ फ्राय केलेलं असं एकजीव करून घ्यायचं, थोडं थोडं टाकायचं आपण हे भाजलेलं पीठ आणि एकजीव करून घ्यायचं सर्व. तर गुळ टाकून सर्व असं एकजीव करून घ्यायचं आहे पिठाला. गुळ सर्व पिठाला लागला पाहिजे.
हे जसं करतात तसं करून घ्यायचं आपण. हे वाटलेली साखर, साखरेचं पाव, ही वाटलेली साखर आहे, आपण त्यामध्ये टाकायचे अर्धा किलो. आपण अर्धा किलो गूळ टाकलाय आणि अर्धा किलो साखर टाकायची आहे.
हाँ, 1 किलो में 3 पाव पड़ जा शक्कर और गुड़।
हा, आपले गव्हाचं पीठ 1 किलो आहे, तर त्यात आपण अर्धा किलो साखर आणि पाव किलो गूळ म्हणजे पावणा किलो टोटल गूळ घातलेला आहे गोड.
एक
आपण ही साखर मिक्स केले. आता हे आपण सर्व ड्रायफ्रुट्स त्यामध्ये ऍड करायचे आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व असं एकदम एकजीव करून घ्यायचं सर्व ड्रायफ्रुट्स. 1 किलो गव्हाचं पिठाला 1 किलो तूप गेलेलं आहे. आपले टोटल लाडू 3-3.5 किलो होतील. सर्व आपण असं एकदम मिक्स केले. आता असे लाडू बांधायचे आहेत बघा, सहज बांधले जातात लाडू. देखो आराम से इजीली लड्डू बन रहे. बघा एकदम गोल गोल लाडू बनतायत छान असे. बघा बघा किती सुंदर असे लाडू बनलेत बघा. हे आमच्या भाभी आहेत आणि हे त्यांची सूनबाई आहे शिवी गुप्ता, फॅशन डिझायनर आहे ती. सगळे सुंदर सुंदर कपडे शिवते, ड्रेस डिझाईन डिझाईन डिझाईनचे ड्रेस शिवते. आणि ये मेरा भांजा है डीडी दीनदयाल गुप्ता. और ये अमर है, इनका भांजा है, भतीजा है, भतीजा.
जो तो
छान आहे, मस्त एकदम.
मस्त मस्त है, यम्मी।
ये बबीता जी है, हमारी भांजी है, भतीजी है. और ये हमारा भांजा है डीडी. इनके पापा जी हमारे भाई लगते हैं.
Laddu very tasty.
आपण हे सर्व लाडू बनवून घ्यायचे. तुम्हाला माझे हे लाडू आवडले असतात, माझे नाही, ये हमारे भाभी जी ने बनाए हुए लड्डू आपको पसंद आए तो लाइक और सबस्क्राईब करना आणि असेच व्हिडिओ बघत राहा. Thank you so much, thanks for watching.
Like करना लड्डू.